हॅलो हॅलो हा फोन हा फोन आला तो तुमचा कडे झाला फोन आला हा तो राऊंड नंबर लागला होता हा बोला की चुकीचा नंबर लागला होता हा मीच बोलतोय नाही नंबर चुकीचा लागला होता म्हटलं तुम्ही कोण बोलताय अहो मी शिक्षक आहे बाळू बोलतोय मी बाळू असं का हा तुम्ही कोण अह मी सर आहे तुम्ही जो नंबर दिला होता ना हाडा चुकीचा लागला तो माझ्याकडून मग मी बरोबर लावला परत तोच हाडा हाडा लावला तुम्ही बरोबर पण माझ्याकडून इकडनं चुकीचा लागला तुम्ही आता कुठून लावला तो जळगाव हा बरोबर आहे की हा पण मला तुमच्याशी काम तर काय बोलू मी काम आहे काही काम नाही ना म्हटलं नंबर रॉंग नंबर लागला होता फोन का केलेला मग रॉंग नंबर लागला कोण रॉंग नंबर चुकीचा लागला म्हटलं असं सांगतोय हा बरोबर आहे की बोला ना तुम्ही मी बाळूस बोलतोय हॅलो हा बाळू बोलतोय सर कट केला काय नाही ना मला तुमच्याशी काम नाही आहे सर मला मी सर बोलतोय ना आ, मी स्टुडंट बोलतोय मला पप्पू ने तुमचा नंबर दिलेला पण पप, आपला काही परिचय नाही ना काही नाही ना सर परिचय आहे नाही कुणाचा नाही पप्पू बोललेला होता मला कुठला पप्पू तो पास झालेला तुम्ही सर आहे ना हा तो पास झाला ना कोणता पप्पू पण तुम्ही त्याला पास केला तो नाही ना मी ओळखत नाही